या प्रकरणात, असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
आपण आतापर्यंत काय करत होतात प्रधानमंत्रीजी? कोणीही टीका टिप्पणी करत नाही, कोणीही नाही, कोणाला गरज पडली नाही. देशाच्या सुरक्षेचा मुद्दा आहे. पण एक लक्षात घ्या, या देशाच्या संसदेमध्ये काही अज्ञात व्यक्ती घुसतात, हल्ला सदृश्य बॉम्ब टाकला सदृश्य परिस्थिती निर्माण करतात, अराजक माजवतात. मुळात इतकी मोठी सुरक्षा व्यवस्थेला तडे पाडून जेव्हा आतमध्ये जातात तेव्हा या संसदेच्या सदस्यांचा अधिकार आहे सरकारला जाब विचारण्याचा. गृहमंत्र्यांनी संसदेमध्ये यायला हवं आणि त्याच्यावर चर्चा करायला पाहिजे. तुम्ही चर्चेपासून का पळ काढताय? सांगा ना सत्य काय आहे, ते का घडलं? यामागचं मुख्य कारण बेरोजगारी आणि महागाई, महागाई महागाई आणि बेरोजगारी. ही बेरोजगार मुलं वैफल्यग्रस्त होऊन संसदेमध्ये शिरली. ती दहशतवादी आहेत का? अजिबात नाही. त्यांना दहशतवाद विरोधी कायद्याखाली अटक केली. पण या मुलांच्या भावना या विद्रोहाच्या भावना आहेत, त्याच्यामुळे या देशाच्या भावना आहेत. दोन कोटी बेरोजगारांना आपण रोजगार देणार होता, त्याचं काय झालं?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.